बांधवांनो, आपण सध्या आंतरवाली सराटीमध्ये आहोत आणि पाहतोय की अनेक जण या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. पण सध्या अ, स्वतःच्या शिदुऱ्या सोबत घेऊन पाथरीवरून आमचे काही बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते जेवण करतायत. तुम्हाला मी दाखवतोय, कारण म्हटलं जातं की आता मराठे मुंबईच्या दिशेने निघतायत, मौजमजा वगैरे असं काही नाही, कारण जे आम्ही सोबत भाकरी शिदोऱ्यासोबत घेऊन आलेलो आहेत आणि मुंबईपर्यंत पोहोचेपर्यंतचा शिदासुद्धा आमच्यासोबत आहे आणि रस्त्यामध्ये आमचे मराठा बांधव अ, प्रत्येकाला जेवणाची सुद्धा व्यवस्था करणार आहेत. आणि इथंही पाहू शकता आपण, अ, सध्या त्यांनीही सोबत शिदोरी घेऊन आलेत आणि इथंही सध्या जेवणाची व्यवस्था आहे. हे पाहतोय या ठिकाणी सध्याचं. नेते, कसं आहे जेवण? काय सांगाल बापू?
काय नाही, आता मुंबईला निघालो.
हां,
घरच्या शिदोऱ्या आणल्या, सोयाड्या खायला चालू आहे.
बर
पुन्हा इथं आणखी इथल्या पंचक्रोशीतील समाज बांधवांना सगळं इथं काय आणून ठेवलेलं आहे.
समाजाच्या
खाण्याचं नियोजन भरपूर आहे इथं. हे येले वरचीवर खायले चालू आहे.
बर.
घरी बसू नका म्हणा.
आता कशी अ, तुम्ही आलाय पुढं, आता नियोजन कसं आहे पाथरी तालुक्यातलं काय?
पाथरी तालुक्यातून प्रत्येक गावातून पाच, आठ, दहा, बारा, सोळा, वीस अशा गाड्या प्रत्येक गावागावातून गाड्याचं इकडे आता यायला चालू व्हायला.
हम्म, हम्म.
आम्ही पुढं आलतो. आता जे काही नियोजन असेल त्या वरचीवर वरचीवर आता गाड्या निघाल्यातच. आता प्रत्येकाला निरोप गेला इथून, आम्ही व्हॉट्सअपला ग्रुपला मेसेज टाकून दिलाय की आता सगळेजण निघा म्हणून. त्या पद्धतीत आता सर्वजण पाथरी तालुक्यातले नाहीतर पूर्ण परभणी जिल्ह्यातले आता इकडं निघालेले आहेत.
आणि पाहतो हे सगळे अ, जर बघितलं तर हे बांधव या ठिकाणी पाथरी तालुक्यातून असतील. अ, त्याचबरोबर नाना डायरेक्ट जेवायला लागलेत. नाना वरी पण बघेन जेवताना.
<laughs> सकाळपासून नाना.
हा? <laughs> नाना जेवताना बोलतात का नाही?
बोलतोच ना, काय अडचण नाही.
बोलतात ना, मग बोला बोला, काय काय म्हणणं आहे काय?
हो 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 जेवण केली का?
काय नाही, आता जेवण चालू इथं. सकाळी लवकर निघायचे. समाज बांधवांनी हे सगळं आणलेलं इथं जेवतो.
बरं बरं.
अगदी भरपूर गर्दी झालेली इथं आता,
आंतरवालीमध्ये भरपूर गर्दी झालेली आहे आणि जर बघितलं तर अ,
प्रचंड गर्दी आहे आणि गाड्याचा हे चालूच आहे आणखी.
गाड्यांचा ओघ चालू आहे.
हायवेनं पण पार्किंग
आणि अ, बरं नाना, अ, थांबण्यासाठी असं काही कुठं नियोजन केलेलं आहे तुम्ही? अ,
भरपूर जागा केलेले आहेत.
गेवराई गेवराई.
हम्म.
शहागडचे दोन तीन मंगल कार्यालय आहेत, गेवराईला पाच मंगल कार्यालय आहेत, इकडं पाचोडला आहेत.
हां.
कोणाला नसेल
भरपूर म्हणजे राहण्याची याची सोय झालेली.
कोणाला थांबायचं असेल तर गेवराई थांबावं.
गेवराईमध्ये त्या आपल्या फेसबुकवर सगळं टाकलेलं आहे, दादाच्या ह्याच्यावर बी टाकलेलं आहे सगळं, तिथला पत्ता वगैरे कोणत्या ठिकाणी काय मोबाईल नंबर दिलेले आहेत. तिथं येणाऱ्या आंदोलकांसाठी, मुंबईला जाणाऱ्या समाज बांधवासाठी गरम पाण्याची, तिथं राहण्याची सगळी सोय त्या ठिकाणी, सकाळी आंघोळ्यासाठी सुद्धा सोय केलेली.
सकाळी आंघोळ्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. अशा पद्धतीनं आत्ताचा आपण अपडेट या ठिकाणी घेतोय. आणि सध्या हे आपण जिथे आहोत हे घर आहे विजू भाऊंचं. या ठिकाणी अमोल भाऊ पण आहेत. अमोल भाऊ काय सांगणार आहेत? अमोल भाऊचं जेवण झालंय आता फुल. अमोल भाऊ म्हणले मला एकदा पाणी प्याव द्या, नंतर बोलतो. चला, जय जिजाऊ बांधवांनो.